त्यानं ऑडिशनच्या बहाण्याने तब्बल 17 लेकरांना एका खोलीत ओलीस धरलं. पोरांना ओलीस धरून आपण terrorist नसल्याचंही सांगितलं.
मैं रोहित आर्या। सुसाइड करने की जगह मैंने एक प्लान बनाया है और कुछ बच्चों को इधर हॉस्टेज रखा है। मेरे को ज़्यादा डिमांड्स नहीं है, बहुत सिंपल डिमांड्स है, बहुत मॉरल डिमांड्स है, बहुत एथिकल डिमांड्स है। और मेरे कुछ सवाल है, मुझे कुछ लोगों से बात करनी है, उनको सवाल पूछने हैं, उनके जवाब पर अगर मुझे काउंटर क्वेश्चन है तो मुझे काउंटर क्वेश्चन पूछना है, लेकिन मुझे ये जवाब चाहिए, मुझे दूसरा कुछ नहीं चाहिए। ना मैं terrorist हूँ, ना मेरे बहुत बड़ी पैसों की डिमांड है, कुछ भी पैसों की डिमांड तो है ही नहीं, इमोरल तो बिल्कुल भी नहीं है। सिंपल कॉन्वर्सेशंस करने हैं और जिसके लिए मैं इन बच्चों को हॉस्टेज लिया है। ये मैंने एक प्लान के तहत ही हॉस्टेज लिया है। Let's change 4 मैं सच में करने वाला था, करने वाला हूँ। अगर ज़िंदा रहा तो मैं करूँगा, अगर मैं मर गया तो कोई और करेगा, लेकिन होगा ज़रूर। इन्हीं बच्चों के साथ होगा अगर इनको हार्म नहीं होता है तो, because the slightest wrong move from your end will trigger me कि मैं ये पूरा जगह को आग लगा दूँ और उसमें मर जाऊँ। मैं मर जाऊँ या नहीं मर जाऊँ, बच्चे अननेसेसरी हर्ट होंगे, ट्रॉमेटाइज डेफिनेटली होंगे। उसके ऊपर कुछ होगा तो मुझे पता नहीं, उसका ज़िम्मेदार मुझे ना गिना जाए, उसका ज़िम्मेदार उन लोगों को गिना जाए जो अननेसेसरी ये ट्रिगर कर रहे हैं, जबकि एक नॉर्मल कॉमन पर्सन सिर्फ बात करना चाहता है। मेरी बातें ख़त्म होने के बाद मैं खुद ही बाहर आऊँगा। मैं अकेला नहीं हूँ, मेरे साथ और भी लोग हैं, कई सारे लोगों को ये परेशानियाँ हैं और ये मैं सोल्यूशन देने वाला हूँ सिर्फ बातें करके। Please do not trigger me to do some harm to anybody.
मुलांना ओलीस धरून त्याला डिमांड करायची होती. त्याला पैसेही नको होते. त्याच्या डिमांड चुकीच्या नाहीत असंही तो बोलला. मग त्याला नेमकं पाहिजे तरी काय होतं? पवईत त्या 17 चिमुरड्यांबरोबर नेमकं काय घडलं? त्या निष्पाप लेकरांना डांबून ठेवणारा तो होता तरी कोण? याबाबत आमचे प्रतिनिधी krishna auti यांनी धक्कादायक माहिती दिली आहे.
तो पाहायला गेलं तर मनोरुग्ण असं देखील जे आहे त्या समोर येत होतं, परंतु हा एक नागपूरच्या शाळेतील प्राध्यापक आहे आणि त्याचबरोबर अनेक जे आहे त्याला निधी मंजूर झाला होता, स्वच्छता मोहीमसाठी जो आहे तो निधी मंजूर करण्यात आला होता आणि त्या निधी जो आहे तो त्याला प्रशासनाकडून म्हणजे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर जे तत्कालीन मंत्री आहेत दीपक केसरकर यांच्या खात्याकडून जो आहे तो निधी मंजूर करण्यात आला होता आणि तो निधी त्याला देण्यात आला नव्हता प्रशासनाकडून, म्हणून तो वारंवार आझाद मैदान येथे आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळाला. त्याने अनेक वेळा दीपक केसरकर यांच्या म्हणजे जो शासकीय निवासस्थान जे आहे ते रामटेक येथे देखील जे आहे ते अनेक वेळा त्यांची भेट घेतली. दीपक केसरकर मंत्री जे तत्कालीन मंत्री होते अनेक वेळा भेट घेतली आणि त्यांनी वारंवार सांगत होते की मला निधी मंजूर करण्यात आलेला आहे, तो निधी देण्यात यावा असं देखील जे आहे ते त्याच्याकडून स्वतः आर्याकडून सांगण्यात येत होतं. अनेक वेळा पाहायला गेलं तर पोलिसांकडून देखील जे आहे ती आझाद मैदान येथे तो आंदोलन करत होता. अनेक वेळा तो स्वतः जे शासकीय निवासस्थान आहे दीपक केसरकर यांच्या निवासस्थानी जो आहे तो वारंवार दिवस रात्र बसून असायचा आणि त्याचबरोबर माझा जो निधी मंजूर करण्यात आलेला आहे तो द्यावा. आणि अनेक वेळा पाहायला गेलं तर त्याने जो निधी जो आहे तो स्वच्छता मोहीमसाठी मंजूर करण्यात आला होता, त्याने तो स्वखर्चाने जो आहे तो संपूर्ण मोहीम ही त्याच्याकडून राबवण्यात आली. त्याच संदर्भात तो म्हणत होता की मला हा निधी जो आहे तो देण्यात यावा, कारण मी स्वखर्चाने जो आहे ती संपूर्ण मोहीम राबवलेली आहे. परंतु या दीपक केसरकर यांच्याकडून जे आहे ती कुठलीही चौकशी झाली नाही किंवा कुठलीही माहिती जी आहे ती त्याचा पाठपुरावा करण्यात आला नाही, असा देखील जो आहे तो आरोप आर्याने केला होता. आणि त्यानंतर आपण पाहायला गेलं तर आज आर्याने जे आहे ते टोकाचं पाऊल उचललेलं आपल्याला कुठेतरी पाहायला मिळतं. आणि आज आर्याने जो आहे तो राज स्टुडिओमध्ये ऑडिशनच्या नावाखाली जे आहे ते अनेक मुलांना बोलवून डांबून ठेवलं आणि त्याचबरोबर पाहायला गेलं तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून देखील पाहायला गेलं तर मला संपर्क साधायचा आहे, मला बोलायचं आहे, मला कुठलाही काही पैसे नको, काही नको, असं देखील जे आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून करताना पाहायला मिळत आहे. कुठेतरी हा देखील ह्या सर्व गोष्टींसाठी देखील आर्याचा या कनेक्शन जुळतं का हे देखील पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. जो दीपक आर्या जो आहे तो त्याचे प्राध्यापक म्हणून काम करतो की नाही हे देखील आता अद्याप अस्पष्ट आहे, कारण गेले काही दिवसांपासून तो कार्यरत नसल्याची देखील जी आहे ती माहिती समोर येते. परंतु हा चेंबूर येथे जे आहे तो भाड्याने राहत होता असं देखील जे आहे ते आता नुकती माहिती येत आहे. आणि एकंदरीत पाहायला गेलं तर ही व्यक्ती जी आहे ती मुंबईत राहत होती, गेल्या अनेक दिवसांपासून भाड्याने चेंबूर येथे घर भाड्याने घेऊन राहत होता. परंतु आता ही व्यक्ती प्राध्यापक पदावरती कार्यरत आहे की नाही हे देखील आता अस्पष्ट आहे, कारण पाहायला गेलं तर गेल्या अनेक दिवसांपासून तो मुंबईतच चेंबूर येथे स्थायिक असल्याचं, भाड्याने घर घेऊन राहत असल्याची माहिती जी आहे ती समोर येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. जो आर्या होता याला शालेय शिक्षण खात्याकडून जे आहे ते स्वच्छता मोहीम जी ती राबवण्यात येते, त्या स्वच्छता मोहीम याकडून जे आहे ती निधी मंजूर करण्यात आला होता आणि तो निधी मंजूर करण्यात आल्यानंतर तो निधी जे आहे त्याला उपलब्ध झाला नाही. त्यानंतर त्याने स्वखर्चाने ही संपूर्ण मोहीम राबवली असं देखील जे आहे ते त्या आंदोलनादरम्यान आर्याने सांगितलेलं पाहायला मिळालं. अनेकदा त्याने आझाद मैदान येथे आंदोलन केलं, धरणे आंदोलन जे आहे ते गेले अनेक दिवस जे आहे ते आंदोलन करत होता. त्यानंतर त्याची वारंवार ही एकच मागणी होती की मी जी स्वच्छता मोहीम राबवली या स्वच्छता मोहिमेमध्ये मी स्वखर्चाने स्वतः खर्च करून ही मोहीम राबवण्यात आलेली आहे, पण शालेय शिक्षण खात्याकडून मला अजूनही कुठलाही निधी देण्यात आलेला नाहीये, तो निधी देण्यात यावा यासाठी आझाद मैदान येथे जो आहे तो आंदोलन करत होता. त्यानंतर अनेकदा आंदोलनानंतरही त्याने मंत्री जे तत्कालीन मंत्री आहेत दीपक, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची देखील जो आहे तो भेट मागत होता, परंतु अनेक वेळा त्याच्याकडून ती भेटीची टाळाटाळ करण्यात आली. अनेक वेळा त्यांच्या शासकीय निवासस्थानी देखील जो आहे तो रात्रंदिवस तो आपल्याला उभा असलेला किंवा अनेकदा तो त्या शालेय निवासस्थानी आपल्याला पाहायला मिळाला. त्यानंतर अचानकपणे पाहायला गेलं तर ह्या संपूर्ण तपशील जो आहे तो दीपक केसरकर यांनी कुठलाही घेतलेला नाही असं देखील जो आहे तो आर्याकडून आरोप करताना पाहायला मिळत होता. आणि त्यानंतर आज जो आहे तो थेट याच व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या समोर आलेला आपल्याला पाहायला मिळतो.
आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आरोपीनं असं का केलं, पोलिसांनी त्याला कसं ताब्यात घेतलं, याबाबत पोलिसांनी काय माहिती दिली आहे तीही ऐका.
सर्व मुलांना ऑडिशन करता बोलावलं गेलं होतं एका वेब सिरीजच्या आणि जी मुलं तिथे जमली त्यांना नंतर या बिल्डिंगच्या खालचे हॉल बंद करून बंधक बनवून ठेवलेलं होतं. आणि इनिशियली मग आमच्या ऑफिसरनी त्याच्याशी निगोशिएट केलं. निगोशिएशन एकीकडे चालू होतं, दुसरीकडे लहान मुलंही होती, त्यांचाही जीव वाचवणं महत्त्वाचं होतं. या सर्व परिस्थितीतून मार्ग काढत एक चांगली कारवाई करत मुंबई पोलिसांच्या अधिकाऱ्यांनी 17 मुलं, एक सिनियर सिटीजन आणि एक नागरिक यांना सुखरूपपणे यांची सुटका केली.